महाराष्ट्रात महायुतीचे सरकार असले तरी माढा मतदारसंघात मात्र महायुतीमध्ये आलबेल असल्याचे दिसून येत आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे फलटणचे दोन्ही राजांमध्ये वेळोवेळी शाब्दिक चकमक उडताना दिसून येते. याचाच फायदा शरद पवार गटाला होणार का हे पाहणे मोठे औत्सुक्याचे ठरणार आहे. आज शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार अभय जगताप यांनी संपूर्ण माढा मतदारसंघ पिंजून काढला. यावेळी त्यांच्याबरोबर माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांचे निकटवर्ती मानले जाणारे सुभाषभाऊ शिंदे हे देखील होते. यावेळी कोरेगाव तालुक्याच्या माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी काही दिवसांपूर्वी घेतलेल्या परखड भूमिकेबाबत त्यांना विचारले असता त्यांनी उत्तर देण्यास टाळले. पहा घेण्यात आलेला हा आढावा.
महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय तो म्हणजे मतदारसंघ माढा आणि या माढा मतदारसंघात शरद पवार गटातर्फे एक नवा चेहरा निर्माण झाला आहे आणि हा नवा चेहरा आज वाठार स्टेशन येथे सदिच्छा भेटी संदर्भात आलेला आहे. आपल्याबरोबर अभय कुमार जगताप आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने या मतदारसंघाची वाटचाल असेल आणि आज त्यांचाच पहिला दौरा आहे, काय मत व्यक्त करतायत, जनतेचा कल काय त्यांच्याकडे आज राहिला तो त्यांच्याकडून पाहून. नमस्कार साहेब, काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघात फिरल्यानंतर आणि जे लोकांच्या काय समस्या होत्या मूलभूत त्या आपल्यापर्यंत काय पोहोचल्या?
या मतदारसंघात म्हणजे कोरेगाव तालुक्याचा हा वाठार जिल्हा परिषद गट फलटण विधानसभा मतदारसंघाशी जोडला आहे. या भागात मी फिरतोय. या भागातल्या अनेक समस्या आहेत. पाण्याच्या समस्या काही भागात आहेत, काही भागात इन्फ्रास्ट्रक्चरच्या म्हणजे रोडच्या प्रचंड समस्या आहे. आदर केला तर जाता येण्याची परिस्थिती नाही. तुमचं हे गाव कुठलं, माहेगावरून आपण ह्याला गेलो, तुमचं हिंगणगाव शिरेची वाडी रोडची अवस्था वाईट आहे.
हिंगणगाव शिरीची
त्याचबरोबर या लोकातल्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, जमिनीचे अनेक प्रश्न आहेत. तर या विविध भागात मी फिरतोय. तर लोकसभेच्या अनुषंगानं बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे. तर लोकसभेच्या अनुषंगानं मी या ठिकाणी फिरतोय. एकंदरीत परिस्थिती अशी आहे की देशावर हुकुमशाहीचं सावट निर्माण झालेलं आहे. स्थानिक प्रश्न तर आहेतच, पण राष्ट्रीय प्रश्नांना जरा आता प्राधान्य देण्याची गरज आहे. त्यामुळे मी लोकांपर्यंत या देशभावना पोचवण्याचं काम करतोय. आणि देश आपल्याला जर लोकशाही अबाधित ठेवायची असेल तर आता लोकसभेच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रीय प्रश्नांच्याकडे लक्ष देऊन आपल्याला काँग्रेस प्रणित किंवा इंडिया आघाडीकडे आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचा एक घटक पक्ष असलेल्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेला राष्ट्रवादी पक्षामध्ये मी या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून त्यांच्या सर्वांच्या ताकदीनं ही राष्ट्रवादीनं निवडणूक लढवावी यासाठी मी प्रयत्नशील आहे.
तसं पाहिलं तर महायुतीत मोठ्या प्रमाणात माढा मतदारसंघात अलबेल आहे आणि त्याचप्रमाणे महायुती काही इथे दिसत नाही माढा मतदारसंघात, याचा फायदा आपणास होऊ शकतो का?
महायुती खरं तर 6च्या 6 आमदार हे महायुतीकडे आहेत या माढा मतदारसंघातले, त्यामुळं महायुतीची ताकद जास्त आहे हे मान्य करावं लागेल, पण फक्त आमदारच त्यांच्याकडे आहेत, जनता आघाडीकडे आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी जिथे जिथे फिरतोय 10 पैकी 7 लोक हे आघाडीच्या बरोबर आहेत, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात जनता ही आघाडीच्या बरोबर आहे. त्यामुळं त्यांच्यातल्या दुहीचा फायदा आम्हाला होईल का ह्याच्यापेक्षा जनतेनं ऑलरेडी डिसाईड केलेलं आहे की आघाडीचाच उमेदवार निवडून द्यायचा आहे, त्यामुळे त्यांच्या दुही असो वा नसो आघाडीच्या उमेदवाराला इथं नक्कीच फायदा होईल जनतेतून.
आपली टक्कर ही थेट राजघराण्याशी असणार आहे. दोन्ही राजघराणे या आमने सामने आहेत, काटेकी टक्कर आहे. आपला निभाव यामध्ये कशा पद्धतीनं आणि कोणते मूलभूत समस्या घेऊन आपण पुढे जाणार आहात?
मला माझी टक्कर कोणाची असेल याबद्दल कल्पना नाही, कारण भाजप धक्कातंत्र असते, त्यामुळे ते कोणाला उमेदवार देतील हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येणार नाही. आणि राष्ट्रवादीत पण मी उमेदवार असेल असंच काही नाही, राष्ट्रवादीत सुद्धा शरद पवार साहेब सांगतील तो उमेदवार असेल. माझं काम आहे सर्वांना एकत्र करणं आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांच्या किंवा शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न करणं, यासाठी मी प्रयत्नशील आहे.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, जे कालचं प्रकरण होतं ईडीची चौकशी रोहित पवारांची लागली, या संदर्भात आपला काय ज्येष्ठ जे आपण पवार साहेबांच्या निकटवर्ती मानले जातात, थोडक्यात काय सांगाल याबाबत?
बरं का, हे जे भाजप सरकार आहे तसं ते राज्य बँकेचे कर्जाचा विषय हा, राज्य बँकेचे संचालक 40 लोक आहेत, त्यांना सोडलंय आणि ह्यांना धरलंय. हे राजकीय डाव आहे आणि राजकीय डाव हे त्याचे सक्सेस होणार नाहीत आणि लोक ह्यांना कंटाळलेत. ह्या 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 ED CBI यांना लोक कंटाळत आणि उठसूट विरोधकाला गाठायचं आणि त्यांना जेलमध्ये टाकायचं हा उद्योग चालला आणि त्याचा 100% आम्हाला यश आहे ह्याच्यामुळं.
काही दिवसापूर्वीच सातारा जिल्ह्याच्या आणि तसेच महाराष्ट्राच्या माजी मंत्री असणाऱ्या आणि कोरेगाव तालुक्याच्या शालनताई पाटील यांनी सांगितलं की अजित पवार 6 महिन्यात जेलमध्ये जाणार. हा काय सुतवाच्य काय होतोय?
नाही ना, मी त्या विषयावर काय बोलणार, जेलमध्ये बाबा मी असं आहे, मोदीने सांगितलं ना 70,000चा एक नाही 10च्या घोटाळे आहेत, तेव्हा मी जास्त बोलू शकत नाही, कारण मी सगळ्या पवार कुटुंबावर गेली 50 वर्ष काम केला माणूस आहे आणि शेतकऱ्याचा प्रश्न आम्ही लढणार आहे आणि आम्ही असल्या उच्चपती करणारे माणसं नाही. आज.
धन्यवाद. आपल्याबरोबर माढा मतदारसंघातील उमेदवार होते अभयकुमार जगताप आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ शरद पवारांच्या निकटवर्ती असणार सुभाष भाऊ शिंदे यांनी अक्षरशः माढा मतदारसंघातील समस्या, त्याचप्रमाणे होत असलेल्या कुरघोडी आणि त्याचप्रमाणे महायुतीचा यांना कशा पद्धतीनं होत असलेला फायदा हो दिसून येणार आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार.